नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात आपल्याकडे ज्या ज्या अपडेट येत होत्या त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत होतो. मित्रांनो, त्या प्रयत्नाचा शेतकऱ्यांना देखील खूप महत्त्वाचा असा फायदा झालेला आहे. कारण आपल्याला काही व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून असेल, त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांनी मला पर्सनल कॉल करून असेल, माझे धन्यवाद केले की तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमचा विमा जमा झाला किंवा आमचं स्टेटस बदललेलं आहे, रक्कम दाखवत आहे वगैरे वगैरे. मित्रांनो, हे जेव्हा शेतकरी आपले धन्यवाद करतो तेव्हा आपलं चॅनलचं काहीतरी सार्थक झालं, आपण जी माहिती सांगतोय त्याचा काहीतरी कुठंतरी शेतकऱ्यांना उपयोग होतोय याचा आनंद खूप मोठा असतो. असो मित्रांनो, आजच्या देखील पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आपल्याकडे आलेला आहे, ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रब्बी 2024चे स्टेटस कोणत्या जिल्ह्यामध्ये बदलत आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे स्टेटस बदलून तिथं रक्कम दाखवायला सुरुवात झालेली आहे याबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तसेच खरीप 2024 बद्दल देखील काही महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्याचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट दिलेलं होतं की बुलढाणा असेल, वाशिम असेल, त्याच्यानंतर बीड असेल, लातूर असेल या जिल्ह्यामध्ये खरीप 2024चं स्टेटस बदलून तिथं रक्कम दाखवायला सुरुवात झालेली होती आणि काही शेतकऱ्यांना ती रक्कम बदलून ज्या शेतकऱ्यांना आधी कोणत्याही प्रकारचा पीक विमा मिळालेला नव्हता, कोणत्याही ट्रिगरमधून पीक विमा मिळालेला नव्हता, अशा शेतकऱ्यांचे स्टेटस बदलून तिथं रक्कम दाखवून त्या शेतकऱ्यांना रक्कम वितरित करण्यात देखील आलेली आहे. ज्यामध्ये बुलढाणा असेल, वाशिम असेल या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात होती. तसेच मित्रांनो, हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, यवतमाळ असेल या जिल्ह्यातील काही अपडेट सांगा असं मोठ्या प्रमाणावरती कॉमेंटमध्ये विचारणा केली जाते. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचं एकच अपडेट आहे जे मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की तुमच्या जिल्ह्यामध्ये हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये कंपनीच्या माध्यमातून 110%पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे आणि 110%पेक्षा जास्त नुकसान दाखवल्यामुळं जोपर्यंत राज्य सरकारचं पूरक अनुदान कंपन्यांना येत नाही तोपर्यंत तुमचा पीक विमा वाटप होणार नाही. कारण या जिल्ह्यातील ज्या रकमा असणार आहेत मित्रांनो त्या खूप मोठ्या प्रमाणावरती असणार आहेत, ज्यामध्ये 40,000, 50,000, 60,000 अशा देखील रकमा त्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, सध्या देखील त्याचं वाटप झालेलं नाही, पण काही शेतकऱ्यांचे स्टेटस मात्र नक्कीच चेंज झालेले आहे. मित्रांनो, त्यानंतर अपडेट आपण घेणार आहोत ते म्हणजे अतिशय महत्त्वाचा अपडेट रब्बी 2024चं. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये रब्बी 2024चे स्टेटस बदलून तिथं रक्कम दाखवायला सुरुवात झालेली आहे आणि काही शेतकऱ्यांना ती रक्कम जमा देखील झालेली आहे. तसेच मित्रांनो, रब्बी 2024चं स्टेटस बीड जिल्ह्यामध्ये देखील आता बदललेलं आहे आणि बदलून शेतकऱ्यांना रक्कम देखील दाखवायला सुरुवात झालेली आहे. तुमचे स्टेटस देखील तुम्ही 2022 ते 2024च्या दरम्यान जेव्हा जेव्हा तुम्ही पीक विमा भरलेला होता ते सर्व स्टेटस तुम्ही आपले स्वतःचे स्टेटस चेक करायचे आहेत. नेमकं त्याच्यावरती काय दाखवत आहे, त्याच्यावरती तुमचा पीक विमा येणार की नाही ते तुम्हाला समजणार आहे. मित्रांनो, तिथं म्हणजे काही शेतकरी खूप कन्फ्यूज होतात की तिथं टोटल क्लेम अमाऊंट आणि पेएबल क्लेम अमाऊंट असे दोन ऑप्शन असतात. आता टोटल क्लेम अमाऊंट म्हणजे तुम्ही जे काय तक्रार केलेली आहे ती किती रुपयासाठी तक्रार केलेली होती की आम्हाला इतके रुपये द्या, पण कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला किती रक्कम मंजूर झाली ही रक्कम तुम्हाला पेएबल क्लेम अमाऊंट या रकान्याच्या समोर दिसेल. जर तुमच्या पेएबल क्लेम अमाऊंट याच्यामध्ये जी रक्कम दिसेल मग ते शून्यापासून काहीही रक्कम असू द्या, जर का शून्य असेल तर तुम्हाला शून्यच रुपये येणार आणि तुम्हाला जे काय रक्कम दाखवत असेल ती रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, ही होती आजची एक महत्त्वाची अपडेट. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.